नमस्कार, शेतकऱ्यांसाठी हेडलाईन्स. ह्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता येत्या काही तासातच चार हजार रुपये जमा होणार. या शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे. घेऊया सविस्तर माहिती जाणून. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. आपले केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे नेहमी शेतकऱ्यांच्या विचारात वेगवेगळ्या योजना आणत असतात. तर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. अशातच आजचा शेतकऱ्यांसाठी खूप सन्मान निधी योजनेचा अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याप्रमाणे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे देखील दोन हजार रुपये असे मिळून शेतकऱ्यांना चार हजार रुपये हे पाच ऑक्टोंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, मुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये वाशिम येथे कार्यक्रमात असे त्यांनी सांगितले होते. हेडलाईन्स. लाडक्या बहिणींसाठी आर बी आयकडून तीन हजार कोटीचे कर्ज महाराष्ट्र सरकारच्या निर्णयामध्ये खिशात खात्री केली आहे. पी एम किसानचा अठरावा हप्ता आला. पी एम किसानचा हप्ता लगेच जमा होणार. अवघ्या काही तासात तुमच्या खात्यात ही रक्कम पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर आज हवामान विभागाने पाच ऑक्टोंबर रोजी राज्यातील धुळे, जळगाव, कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर या जिल्ह्यात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. क्रॉप इन्शुरन्स पीक विम्याच्या नुकसान सर्वेनुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. पंचवीस टक्के रक्कम ही मिळणार. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत केंद्र सरकारने जारी केलेल्या पत्रानुसार एका आपत्ती घटनेमुळे जर पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त पूर्वसूचना येत असतील तर अशा ठिकाणी लागू व्हायचे नियम विमा कंपन्यांकडून बदलण्यात आले आहे. राज्यात या तारखेपासून पाऊस वाढणार. पंजाबराव डख म्हणतात शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला. आठ ते चौदा ऑक्टोबर दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, असेच हेडलाईन्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.